माझ्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज होती मकर संक्रांत. सगळ्यांनी छान छान असा पूर्णावरणाचा स्वयंपाक नक्कीच केलेला असेल, त्याचबरोबर स्त्रियांनी सुगड पूजन केलेलं असेल. तर आपली ही मकर संक्रांत अतिशय शुभ छान जावो आणि मकर संक्रांतीच्या आपणा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर उद्या आहे किंक्रांत. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की किंक्रांतीला अशा कोणत्या गोष्टी आपण आवर्जून केल्या पाहिजेत आणि त्याचबरोबर अशा कोणत्या गोष्टी ज्या आपण अजिबातच किंक्रांतीला केल्या नाही पाहिजेत. या दोनही गोष्टी मी सांगणार आहे. त्याचबरोबर कापुराचा मी असा एक उपाय तुम्हाला सांगणार आहे की किंक्रांती दिवशी नक्कीच तुम्ही हा कापुराचा उपाय करून बघा, तुमच्या घरामधली बरीचशी निगेटिव्हिटी यामुळे जायला मदत होते. तर आपण सगळ्यात आधी बघूयात की कोणत्या गोष्टी आपण किंक्रांती दिवशी आवर्जून करायच्या आहेत. तर पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला पाण्यामध्ये टाकायचे आहे हळद, थोडंसं मीठ, गोमूत्र आणि या पाण्याने आपल्याला आपली संपूर्ण घराची जी फरशी आहे ती पुसून घ्यायची आहे. बघा तुम्ही, आपण याच्यामध्ये हळद वापरतो आहे, त्याच्यामुळे हळदीमध्ये एक पावित्र्य असतं किंवा निगेटिव्हिटी काढून टाकण्याची ताकद असते. त्यामुळे मी असं तुम्हाला सजेस्ट करेल की नक्कीच तुम्ही किंक्रांतीच्या दिवशी असं हळद टाकलेलं पाणी जे आहे, हळद, गोमूत्र, मीठ टाकून फरशी पुसून घ्या, याने नक्कीच तुमच्या घरातली निगेटिव्हिटी कमी झालेली तुम्हाला दिसेल. तर आता या किंक्रांतीला तुम्हाला काय करायचं नाही आहे, तर या दिवशी तुम्हाला कोणाशीही भांडण तंटा करायचा नाही, अपशब्द बोलायचे नाही. किती जरी तुम्हाला राग आला तरी अजिबात अपशब्द कोणालाच बोलायचे नाहीत. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी कोणतं शुभ कार्य सुरू करायचं नाही. लग्नाची बोलणी म्हणा किंवा बारसं म्हणा, काही शुभ कार्य तुम्हाला या दिवशी करायचं नाही किंवा कोणत्या कार्याला तुम्ही सुरुवात करणार असाल तर या दिवशी तुम्हाला ती करायची नाही आहे. आता बघा, काही ठिकाणी किंक्रांतीला कर असं देखील म्हटलं जातं. म्हणजे किंक्रांत म्हटलं की असे टेन्शन्स किंवा काही एक निगेटिव्हिटी असा विचार केला जातो. पण आपल्याला किंक्रांतीला अशा गोष्टी करायच्या आहेत की ज्यामुळे आपल्या घरातली निगेटिव्हिटी कमी होईल. असे तुम्हाला गोष्टी करायच्या आहेत की आपण त्यामधून आपल्या घरामध्ये सकारात्मकता किंवा पॉझिटिव्हनेस आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर या दिवशी बघा, किंक्रांतीला तुम्हाला आवर्जून आपला जो उंबरठा आहे त्याचं स्वच्छता करायची आहे किंवा फरशी पुसत असताना तुम्ही शक्य असल्यास उंबरठा गोमूत्र, पाणी याने स्वच्छ पुसून घ्या. त्याचबरोबर असं हळदीचं लेपन उंबरठ्याला नक्की तुम्ही असं किंक्रांतीला करा. म्हणजे काय होईल की जेवढी काही निगेटिव्हिटी आपल्या घरामधली असते ती निघून जायला खूप खूप मदत होते. आपल्याला किंक्रांतीला अशाच गोष्टी करायच्या आहेत की ज्या ज्या ज्यामधून आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हनेस येईल आणि निगेटिव्हिटी आपल्या घरातून बाहेर जाईल. अशा जर चांगल्या गोष्टी जर तुम्ही केल्या ना तर खूप निगेटिव्हिटी आपल्या घरातून निघून जाते आणि पॉझिटिव्हनेस येतो. आता बघा, या दिवशी आपल्याला असे देव पण स्वच्छ करून घ्यायचे आहेत. म्हणजे ज्या ज्या गोष्टीतनं निगेटिव्हिटी येण्याची शक्यता असते त्या आपल्याला कमी करायच्या आहेत. जसं की स्वच्छता आली, देवांची स्वच्छता आली, तर हे आपल्याला करायचं आहे. तर देव स्वच्छ करत असताना तुम्ही पितांबरी देखील वापरू शकता. मी बऱ्याच वेळेला दही, कापूर, हळद हे घालून देव स्वच्छ करत असते, तर तुम्ही तसंही ते स्वच्छ करू शकता. त्याचबरोबर तुमचं जे देवघर आहे ते स्वच्छ करून घ्यायचं आहे. म्हणजे बघा, जराशी अडगळ असली किंवा धूळ असली घरामध्ये तर त्याच्यामुळे पण बरीचशी निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये पसरत असते. तर आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी स्पेशली आपल्याला स्वच्छता करून घ्यायची आहे. जे काही तुम्हाला जाळी जळमटं दिसत आहेत ते काढून टाकायचे आहे आणि छानपैकी अशी आपल्याला देवपूजा देखील करून घ्यायची आहे. म्हणजे जितका वेळ तुम्हाला चांगल्या गोष्टींमध्ये, सकारात्मक गोष्टींमध्ये घालवता येईल तेवढ्या गोष्टींमध्ये तुम्हाला तुमचा वेळ घालवायचा आहे. तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पठण करू शकता, स्वामींची जपमाळ घेऊन त्यांचा जप करू शकता, शिवलीलामृत वाचण्याचा प्रयत्न तुम्ही करा या दिवशी आणि आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी आणण्याचा प्रयत्न करा. तर याच दिवशी तुम्हाला असं मुख्य प्रवेशद्वारावरती हळदीमध्ये गोमूत्र टाकून असं स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. हे खूप खूप पॉझिटिव्हिटी आणणारं असतं. तर या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही नक्की आवर्जून करा. उद्याच नाही तर तुम्ही इतर दिवशी म्हणजे पौर्णिमेला, अमावस्येला देखील या गोष्टी नक्कीच करू शकता. तर या काही मी गोष्टी सांगितलेल्या आहे. आता मी तुम्हाला तो उपाय सांगणार आहे कापुराचा. तर तुम्हाला काय करायचं आहे, एखादी पणती घ्यायची आहे किंवा धूपचं जे स्टँड असतं ते घ्यायचं आहे किंवा काहीच नसेल तर तुम्ही निरंजन घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला कापूर टाकायचं आहे, दोन टाका, चार टाका, कितीही टाकू शकता. आणि ह्या कापुरामध्ये थोडंसं तूप टाकून तुम्हाला तो कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि त्याचा जो धूर आहे तो तुमच्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. अशा पद्धती पद्धतीने तुम्ही सगळ्या रूम्स ज्या आहेत तुमच्या त्या रूममध्ये हा कापूर जो आहे तो फिरवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी धूपही जाळायचा आहे. धूप जाळणं खूपच पॉझिटिव्हनेस आणतं तुमच्या घरामध्ये. तर तुम्हाला न विसरता या दिवशी अशा पद्धतीने कापूर आणि धूप जाळायचा आहे आणि तुमच्या सगळ्या खोल्यांमध्ये, तुमच्या सगळ्या घरांमध्ये घरामध्ये हा कापूर जो आहे तो, याचा धूर जो आहे तो पसरवायचा आहे. आणि शंभर टक्के तुमच्या घरामधली निगेटिव्हिटी कमी होते. आणि जो कापूर असतो त्यामध्ये भरपूर सारे औषधी गुणधर्म असतात, ते तुमच्या श्वसनाला देखील खूप खूप चांगलं असतं. त्यामुळे नक्की या दिवशी कापूर जो आहे त्याचा धूर घरामध्ये करा. याच दिवशी नाही तर दर पौर्णिमेला, अमावस्येला असा धूर तुम्ही घरामध्ये करत चला. आणि तुमच्याकडे जर भीमसेन कापूर असेल तर सगळ्यात उत्तम, किंवा तुम्ही साधा कापूर वापरलात तरी चालेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर लाईक करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणींपर्यंत शेअर करा, म्हणजे ज्यांना कोणाला ही माहिती माहीत नाही आहे त्यांनाही ही माहिती जी आहे ती कळेल आणि त्यांनाही याचा या व्हिडिओचा उपयोग होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.